नमस्कार मित्रांनो, Vostrixची फवारणी झाली होती तणनाशकाची आणि त्याचा रिझल्ट कसा आला याबद्दल बरेच जण उत्सुक होते. रिझल्ट छान वाटला आणि लांब पानाचं गवतसुद्धा गेलं आणि बघू शकता थोडासा सोयाबीनला शॉक लागलेला आहे, त्यामुळे थोडा व्हिडिओ मी उशिरा बनवला. थोडासा जे खरं आहे ते काही सांगायला हरकत नाही. बघू शकता तुम्ही, तरी पण आता छान दिसत आहे. आणि यामध्ये डवरणी सुरू आहे. तर आता असा प्लॉट दिसत आहे. यामध्ये ज्वारी होती, अगोदरचं पीक ज्वारी पीक होतं आणि ज्वारी बरीच निघाली होती, ते त्याचासुद्धा नायनाट झालेला आहे याच्यासोबत. म्हणजे लांब पानाचं गवतसुद्धा जातं.